Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील हयातनगर फाटा येथे परभणी वसमत राज्य महामार्गावर शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर शेतकरी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या वतीने एक तास राज्य महामार्ग बंद करण्यात आला होता. मोठ्या प्रमाणावर गाड्यांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत असून तिथे मोठ्या प्रमाणावर शेतकरी उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवराम कदम यांनी, पाहुयात.
नमस्कार, आपल्या सर्वांचं DP न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हयातनगर वसमत तालुक्यातील हयातनगर फाटा या ठिकाणी. या ठिकाणी आता शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन चालू आहे व हा वसमत परभणी महामार्ग आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी जमलेले आहेत. शासनाच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आता जाता इथं रास्ता रोको आंदोलन करून या समस्त शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो भरपूर अशी पण 1-2 किलोमीटर अशी भरपूर अशी रांग लागलेली आहे गाड्यांची आणि आपण ही गाड्या पाहू शकतो. भरपूर अशा गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकरी हे रस्त्यावर शासनाच्या विरोधात उतरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्याचे पैसे भरण्यासाठी तो ऊसाचा प्रति 15 रुपये शेतकऱ्याच्या ऊसामागे काटणार, याबद्दल शासनाच्या
पाणी बॉटल द्या.
हे तर अहो, हे म्हणजे असं आहे की मदत तर नाहीच, पण वरून त्याची चेष्टा करण्यासारखा प्रकार आहे.
निर्णयाबद्दल काय सांगणार?
आम्ही याच्यातले पैसे काटू, आम्ही त्याच्यातले पैसे काटू. म्हणजे इलेक्शनच्या अगोदर या ठिकाणी फडणवीस साहेब सांगतात की आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. अहो, गेल्या वर्षी 13,500 रुपये हेक्टरी मदत देतात आणि आज या वर्षी जर बघितलं आपण, गेल्या वर्षीपेक्षा विदारक परिस्थिती, कैक पटीनं ही परिस्थिती झालेली असताना आज मात्र शेतकऱ्याला 8,500 रुपये तुम्ही या ठिकाणी हेक्टरी मदत देता. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की आम्हाला काही नाही, आम्ही फक्त इलेक्शन आले की तो शेतकरी आम्हाला दिसतो, अन्यथा आम्हाला या ठिकाणी शेतकरी दिसत नाही. भीक नको पण हे कुत्रावर म्हणण्याची अवस्था झालेली आहे. घरी गेलं तर माय वाढत नाही आणि बाहेर आलं तर बाप भीक मागू देत नाही. अशा प्रकारची परिस्थिती झाल्याच्या नंतर शेतकऱ्यानं जगावं की मरावं असा गंभीर प्रश्न या ठिकाणी माझ्या शेतकरी बळीराजाच्या पुढे या ठिकाणी निर्माण झाला. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याचे पोरं म्हणून ही संघर्षाची लढाई आम्ही लढत राहू, आम्ही रस्त्यावर उतरू आणि शासनाशी या ठिकाणी झगडत राहू आणि आमची लढाई ही बुलंद करू, अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही हयातनगर पाटीवरती करण्यात आलो होतो.
जे वित्तमंत्री आहेत, अर्थमंत्री अजितदादा म्हणतात काचे सोंग घेता येते, पैशाचं सोंग घेता येते. पैशाचं सोंग कसं घ्यायचं दादा? तुमच्या छगन भुजबळ नावाचा एक बकासूर आहे, त्याला विचारा पैशाचं सोंग कसं घ्यायचं.
थांबव काऊन माय त्या माणसाला
त्याच्यानंतर नांदेडचा अशोक चव्हाण तुम्ही घेतलाय फडणवीस साहेब, त्याला विचारा पैशाचं सोंग कसं करायचं. आणि अजितदादा स्वतःच एवढा सोंगाडे आहे की दादा कोंडके सुद्धा 70,000 कोटीचा घोटाळा करून सत्तेत गेला आणि अर्थमंत्री झाला.
देणे नाही. बिसलेरीच्या पाण्यानं हात धुयाली ती. हॅलो. दादा माय. हा, बोला की.
पैशाचं सोंग कसं घेता येते घ्यायचं हे तुम्हाला माहीत नसेल.
अरे काय धंदा पाहिजे ते पा म्हणजे आखरीला मयावरच आणलंय.
महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर सुद्धा तुमच्याकडे अनुभवी आहेत, त्यांना सुद्धा विचारा पैशाचं सोंग कसं घ्यायचं. तुम्ही तर शेतकऱ्याला तुम्ही सांगता पैशाचं सोंग घेता येत नाही.
ए ए सरपंच काय बघायले
अहो, सगळा देशाचा पंतप्रधान तुम्हाला म्हणतोय की 70,000 कोटीचा घोटाळा करणारा चक्की फिशिंग, नंतर तुम्ही कसं सोंग घेऊन भाजपमध्ये गेले आणि अर्थमंत्री झालं.
त्याला घ्यायची म्हणा.
खरं तर हे शेतकऱ्याला कुठंतरी थुकापारीस लावायचं काम हे सरकार करत आहे आणि या सर्व मागण्यांना सरकारनं गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण की नेपाळ आपल्या जवळच आहे, श्रीलंका आपल्या जवळच आहे आणि बांगलादेश पण आपल्या जवळ आहे. त्याच्यामुळे पुन्हा या महाराष्ट्रात आणि भारतात ती वेळ येऊ नये. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना मानणारा आहे, सहिष्णु महाराष्ट्र आहे आणि तेवढाच शिवरायांच्या विचारानं आक्रमक झालेला महाराष्ट्र आहे.
अरे कुठून आले? अरे याच्यात मुरुम आहे की रे? सगळे हप्ते चालू आहेत ना?
त्याच्यामुळे सरकारनं हे आंदोलन शेतकऱ्याचं हलक्यात घेऊ नये एवढीच विनंती करतो.
व्हिडिओ घ्या याचा, व्हिडिओ अरे हप्ते चालू आहेत सगळे. गे रे आपल्याला
च्या माध्यमातून कडे आमच्या मागण्या होत्या की ओला दुष्काळ त्वरित जाहीर करावा, त्याच्यानंतर 75,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना ताबडतोब मदत करावी, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या पशुधनाचे जे नुकसान झाले त्याची नुकसान भरपाई पण दिली पाहिजे सरकार.
गाडी घेऊन जाऊ अलीकडे यावे. आवाज दिला गाडी डोळी मंदिरापासून खाली आवाज दिला मी.
आणि शक्तीपीठ नावाचा महामार्ग त्याची गरज नाही, तो 40 फूट उंच चाललाय, 40 फुटाहून चाललाय. आमची जमीन चालली, ज्या जमिनीत पीक येत असते ती जमीन जिला फुल म्हणतो आपण, ती तयार होण्यासाठी 1200 वर्ष लागतात. या पावसानं आमच्या जमिनीचं सगळी सुपीकता वाहून नेलेली आहे. 40 फूट उंचावून जाणारा रोड आमच्या कामाचा नाही, तो भांडवलदाराच्या कामाचा असेल, तो रद्द करावा. आणि
ते सांगण्यापेक्षा सगळ्या जगालाच माहित आहे या महाराष्ट्रामध्ये एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे आणि त्या मागणीसाठी आजचा जे हयातनगर फाटा येथे रस्ता रोको करण्यात आला.
गावाली पाणी मोठं घे ना.
रस्ता रोको का करण्यात आला, मला तर या महाराष्ट्रामध्ये असं सांगा वाटतंय की हे जे मुख्यमंत्री साहेब आहेत ते म्हणले याला दुष्काळ म्हणता येत नाही म्हणले, कारण मागे एकदा कोणतरी म्हणले निधी दिला आणि त्या निधीचा संदर्भ धरून हे दुष्काळ नाही, दुष्काळ कशाला म्हणतात, ज्या राज्यामध्ये पाऊसच नाही पडला त्या राज्याला दुष्काळ म्हणतात.
कशामध्ये नाही लावू काही नाही रे. गावाली घे ना मग. अरे नाही ते
हे मला मुख्यमंत्र्याला सांगायचं की मग तुम्ही दुष्काळ नाही म्हणता तर मग शेताच्या बांधावर आले कशासाठी, शेतकऱ्याची पाहणी करता कशासाठी आणि शेतकऱ्याला तुम्ही मदत देतो कशासाठी म्हणता? मग तुमच्या हेतूतून जर दुष्काळ नसेल तर मग ह्या गोष्टीची तुम्हाला काय आवश्यकता होती? मी शेतकरी म्हणून त्याला सांगतो, शेतकऱ्याच्या जे वेदना आहेत ते त्याला तिथं बसून कळणार नाहीत आणि त्याला माहित सुद्धा नाहीत. ते राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी हे जर शब्द बोलले असतील तर त्यांनी, मी तर या मताचा आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या जर त्याला भावना कळत नसतील तर राजीनामा द्यावा आणि ज्या लोकांना कोणाला भावना न करता अशा तिथं व्यक्तीला त्या राज्य सिंहासनावर बसून या देशाची राज्यगादी चालवायला द्यावी असं मला तरी वाटतंय.
अरे पैसे हा येऊ का नाही तर उलटी लावून टाकू का साहेबाची? मी काहीच म्हणणं साहेबाला.
म्हणून मी या शासनाला एवढं या माध्यमातून सांगतो की आमच्या जे मागण्या आहेत, कर्जमाफी, शेतकऱ्याचे जे शेतीचे नुकसान झाले त्याच्यासाठी आम्ही मागणी करीत आहोत.
तुम्ही मोबाईल ठेवा आधी
शेतकऱ्याच्या लेकराला आज फीस भरायला पैसे नाही, दिवाळी तोंडावर आलेली आहे, दसरा होऊन गेला आणि शेतकरी खूप अडचणीत आहे.
किती अवघड आहे. गोपाळ म्हणतोय का भाऊजी?
म्हणून आम्हाला एक दिवस तरी त्या नेपाळ सारखं या रस्त्यावर उतरावं लागेल, हे एवढं या प्रसंगी मी सांगतो.
अवघड धंदा आहे.
माझं 60 वर्ष वय आहे, तरी पण मी शेतकऱ्याच्या मागणीसाठी हा प्रश्न लावून धरतो आणि या मागणीला मी नेहमी कुठपर्यंत
जाऊ दे, थांब.
आज हयातनगर फाट्यावर संपूर्ण शेतकरी बांधव हे या ठिकाणी जमलेले होते. कर्ज माफी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा याच्यासाठी मला महाराष्ट्र सरकारला एक सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकार म्हणत आहे की शेतकऱ्यांना आम्ही 8,500 रुपये देऊ.
हा साहेबाकडे
कशामुळे? तुम्ही काय भीक द्यायला काय? शेतकऱ्यांनी 1160 रुपये पीक विमा भरला होता आणि आज शेतकऱ्याच्या अकाउंटला मदत किती येत आहे तर 2800 रुपये एकरी मदत येत आहे.
नाही
म्हणजे तुम्ही काय खेळ मांडलेला आहे हेच कळत नाही शेतकऱ्यांना. 1160 रुपये तुम्ही पीक विमा भरून घेतला आणि 2800 रुपये मदत द्यायला तुम्ही काय द्यायला शेतकऱ्यांना? काही देत नाही. हे सरकार शेतकऱ्यांना या ठिकाणी बेकूफ बनवण्याचं काम करत आहे. मी या सरकारला सांगू इच्छितो, पंजाब सरकार केंद्र सरकारची मदत नसताना जर त्या ठिकाणी 50,000 रुपये हेक्टरी मदत देऊ शकत असेल आणि महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारची संपूर्ण सहकार्य असताना जर महाराष्ट्र सरकार किती 2800 रुपये एकरी, मी आताही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या याद्या तयार झाल्यात त्या संपूर्ण याद्यामध्ये 2800 रुपये एकरी मदत येत आहे, 8,500 रुपये हेक्टरी सुद्धा मदत येत नाही शेतकऱ्यांना. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही जो शब्द दिला 8.5चा तो सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकत नाहीत. तुमच्या इतकं निर्लज्ज या ठिकाणी महाराष्ट्रात मला कोणी दिसत नाही. उद्धव ठाकरे ज्या टायमाला मुख्यमंत्री होते त्या टायमाला मुख्यमंत्री काय म्हणले की ओला दुष्काळ जाहीर करा, आणि आज म्हणत आहेत की ओला दुष्काळ ही संज्ञाच नाही. तुमची लायकी तरी आहे का बोलण्याची? किती खोटं बोलणार तुम्ही? एवढं मी या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आणि आता यापुढे जर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून या आमदार खासदारांचं फिरणं या ठिकाणी महाराष्ट्रभर बंद करू.
साठी DPA news साठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.